ई-श्रम कार्ड धारकांना मिळणार 3,000 रुपयांचा हप्ता, पहा वेळ आणि तारीख. भारत सरकारने असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, ई-श्रम कार्ड योजना. ही योजना देशातील लाखो असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची सविस्तर माहिती, त्याचे फायदे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया याबद्दल जाणून घेणार आहोत. केंद्र सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाने ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक सुरक्षा देण्याच्या उद्देशाने सुरू केली. असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर, घरगुती कामगार, बांधकाम मजूर, कृषी क्षेत्रातील मजूर यांसारख्या विविध क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेचे प्रमुख फायदे: दरमहा 500 ते 2,000 रुपयेपर्यंत नियमित आर्थिक मदत मिळते. विशेष परिस्थितीत जास्त रकमेची मदत. थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे बँक खात्यात रक्कम जमा होते. वय वर्षे 80 पूर्ण झाल्यानंतर दरमहा रुपये 23,000 पेन्शन. नियमित मासिक उत्पन्नाची सुरक्षा. वृद्धापकाळासाठी आर्थिक सुरक्षा. अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबाला 2 लाख रुपयेपर्यंत मदत. अंशतः अपंगत्व आल्यास 1 लाखपर्यंत मदत. वैद्यकीय खर्चांसाठी आर्थिक सहाय्य. सध्या सरकारने ई-श्रम कार्ड धारकांसाठी 2,000 रुपयांचा नवीन हप्ता जाहीर केला आहे. ही रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जात आहे. लाभार्थ्यांनी आपल्या खात्यात रक्कम जमा झाली आहे की नाही हे नियमितपणे तपासणे महत्त्वाचे आहे. पेमेंट स्थिती तपासण्याची प्रक्रिया. लाभार्थी पुढील पद्धतीने आपली पेमेंट स्थिती तपासू शकतात. श्रम मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. लॉग इन विभागात प्रवेश करा. ई-श्रम कार्ड नंबर आणि पासवर्ड टाका. लॉग इन बटनावर क्लिक करा. E-Shram card payment list check या पर्यायावर क्लिक करा. आपली पेमेंट स्थिती तपासा. योजनेची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये: पूर्णपणे डिजिटल प्रक्रिया, सुलभ नोंदणी प्रक्रिया, पारदर्शक लाभ वितरण यंत्रणा, थेट बँक खात्यात रक्कम जमा, ऑनलाईन स्थिती तपासणी सुविधा. केंद्र सरकार या योजनेअंतर्गत नवीन लाभ आणि सुविधा जोडण्याचा विचार करत आहे. यामध्ये वैद्यकीय विमा, शैक्षणिक सहाय्य आणि कौशल्य विकास कार्यक्रमांचा समावेश असू शकतो. यामुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांना अधिक सुरक्षितता मिळेल. ई-श्रम कार्ड योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेमुळे लाखो कामगारांना आर्थिक स्थैर्य आणि सामाजिक सुरक्षा मिळत आहे. सरकारच्या या प्रयत्नामुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांचे जीवनमान सुधारण्यास मदत होत आहे. पात्र कामगारांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपले भविष्य सुरक्षित करावे. धन्यवाद.